काय झालं?
तुम्ही काय म्हटलं तिले?
तिला सांगितलं टेन्शन देत नव्हतं मम्मीले.
हा घ्या कॅडबरी. तुया नाही आहे मला टेन्शन. कोणा सांगितलं तुझे टेन्शन आहे? माझ्या दोन्ही मुलांचा जीव माझ्या सगळ्यात जास्त आहे, कारण मला काल सलाईन लागली होती आणि मी जेव्हा घरी आली तेव्हा स्वरा अक्षरशः मला पाहून भरपूर रडली. ते का तर तुम्हाला आता कळणार आहे.
ये रे बा तू जाऊ दे, ये नाही घे, ये तू घे घे.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life friend Swara and Swaraj. तर प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते आणि त्या प्रेमापोटीच खूपदा ती आपल्या मुलांना रागावते, चिरडते किंवा मारतेसुद्धा. का तर तिला तिच्यापेक्षा म्हणजे त्या मुलांपेक्षा हे जे दुनिया आहे किंवा हे जे जग आहे खरं खोट्याचं, हे सर्व जग त्या आईने बघितलेलं असते आणि प्रत्येक आईला मुलीचीही सर्वात जास्त काळजी असते किंवा टेन्शन असते. त्याच्यामुळे माझ्या स्वराला भरपूर लोकांपासून मला वाचवायचं आहे आणि म्हणून मी तिला सांगत असते की बाळा असं नको करू, तसं नको करू, यांच्यासोबत बोलू नको, असं मी भरपूर गोष्टी तिला सांगत असते. परंतु कसं आहे, काही काही मुलांना असं वाटते की माझी आई मला स्वातंत्र्य देत नाही किंवा असंच करत नाही किंवा तसंच करत नाही आणि याच टेन्शनपायी म्हणा किंवा अजून बाहेरचं टेन्शन, असे भरपूर टेन्शन आहे की ज्याच्यामुळे माझं एक दिवसाआड तब्येत खराब होत आहे. त्याच्यामुळे मला म्हणजे नेहमी नेहमी हॉस्पिटलमध्ये जावं लागत आहे आणि आपली तब्येत खराब असल्यावर मुलांकडे सुद्धा दुर्लक्ष होते, म्हणजे मुलांवर पण लक्ष राहत नाही, त्यांच्या वेळेवर जेवण नाही होत, काही नाही होत. आणि अशाच टेन्शनमध्ये आज पुन्हा एकदा म्हणजे बघा आता दिवसभर माझी तब्येत चांगली होती, परवाच्या दिवशी मी सलाईन वगैरे लावून आली आणि काल मी हळदी कुंकुमचा कार्यक्रम केला आणि पुन्हा आज सकाळ झाली. तर इथं सकाळ झाल्यानंतर मी स्वराचा टिफिन वगैरे केला, तिला शाळेत पाठवलं आणि इथं म मनीषा रेसिपी करत होती. काय
जाय आंघोळ कर पहिले जाय, मग सलाईन वलाईन देऊन दवाखान्यात.
हम्म स्वयंपाक मी नाही करणार संध्याकाळचा.
हा
त्याला ते नाही समजून राहिलं का मी चालली बा, पटापट करायला पाहिजे. पावन जर माया बाबा हे मोबाईल पाहत राहते. पैसे रे मी मम्मी.
चांगलं मला जायचं होतं पण
मला सोडून जायचा विचार नाही करायचा, नाहीतर दाबून टाकीन असं.
मान कापन, मान कापन वर लटकून दिले ना.
गणेशजी बरं, लोकांना काय प्रॉब्लेम आहे आपल्यापासून?
लोकांना जाऊ दे ना, भोकात तिकडं.
तुम्ही मला म्हणता टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, मग हे लोक कोण टेन्शन देतात?
तुम्ही सोडून जाणार आहे, सोडून जाणार आहे, लोक कोण म्हणतात सांगा पहिले. तुम्ही यायला सांगून ठेवलं आहे काय?
हो, ते ते हे विचारा सगळ्यात पहिले, तुम्ही मरणार कधी आहे म्हणा. तुम्हाला पुढचं माहित राहते ना म्हणा, सोडून जाणार आहे.
हां, तुझ्या घरचे कसे काय आलो करतात तुम्ही माझ्या घरी?
कुत्रं चावलं ते.
कुत्रं धावलं म्हणते, काय म्हणते रे मावशी?
जाय पाणी टाकलं, जाय लवकर.
ते साधं कुत्रं नाही कावरलं.
हे माहित आहे काय, माझा नवरा आहे पण माहीत आहे का मला सासूची ननदची जराशी काही कमतरता भासू देत नाही. सा माया मागं लागत राहते, असा माया मागं लागत राहते. तुम्हाला काय सांगू आता
का पुकीत
का बुकीन म्हणा डोळ्या फोडीन मागच्यासारखा म्हणा म्हणा ना. जाऊ द्या, चांगलं आहे. काय म्हणतात, खंटा नसो काय भांडटा असो पण खंटा नसो असं म्हणतात ना गणेशजी.
काय माहित.
येते मी फ्रेश, ओके. झाले का मनीषा स्वयंपाक?
झाला.
तर मनीषा आज जाणार आहे बाबा गावी. तिनंच कारले घेतले बरं का, त्याच्यामुळे ती दिसत आहे तुम्हाला स्वयंपाक करताना, नाही तर मी काही तिला करू देत नाही. काल तर मी तिला काहीच करू नाही दिलं, आराम करू दिला फक्त. तेवढा मेकअप केला तर मॅडमना नजर लागली होती. चला मी फ्रेश होऊन येते पटकन, मॅडमची तयारी करायची आहे आज. तर म मनीषाने म्हणजे मस्तपैकी कारले जे असतात ना ते भरीव कारले केले होते मस्तपैकी मसाला वगैरे भरून, आणि ती फ्रेश व्हायला गेली होती कारण आज तिला गावाला जायचं होतं म्हणून. आणि फ्रेश होऊन आली मी आणि आल्या आल्या मी पोळ्या वगैरे टाकून घेतल्या, कारण तिला फ्रेश होऊन तयारी पण करायची होती, बॅग पॅक करायची होती. तर मी तिला बोलली की तू फक्त भाजी कर, बाकीचं सर्व काही मी करते. तर इथं मी पोळ्या वगैरे केल्या आणि पोळ्या करून डाळ भातचा कुकर लावला. त्याच्यानंतर मी ताटं वगैरे वाढून घेतली आणि आम्ही इथं फायनली जेवण करायला बसलेलो आहो. पण जेवता जेवताच मला मळमळ आणि चक्कर आल्यासारखं आणि अचानकच माझी तब्येत खराब होऊन जाते, म्हणजे माझी बी पी एकदम लो होऊन जाते, अशी म म्हणजे वेगळंच काहीतरी होते मला. आणि त्याच्यामुळे मी एकदम झोप, अक्षरशः मला झोपावंसं वाटते आणि झोप येते, एकदम गळावटपणा येऊन जातो. आणि असंच माझं जेवण झाल्याबरोबर मला असं वाटलं आणि मनीषा गावाला जाणार होती, तर मनीषाने मग गावाला जायचं थांबवलं. आणि डॉक्टरनीसुद्धा गणेशजीला हेच सांगितलं की बाबा कसं आहे, वजन वाढायचं औषध किंवा समजा खोकल्याचं औषध, तापीचं औषध, हे ज्या काही औषधे आहेत ना हे माझ्याकडे मिळतील, परंतु तुम्हाला जर काही टेन्शन असणार ना तर त्याचं औषध माझ्याकडे पण नाही आहे.
म्हणजे दाडा दाडा दिसून.
चला या कारले खायला खायला मनीषाच्या हातची. तर डाळ भात पोळी मी केली, भाजी तिनं केली. इथं आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. बाजारातला चिवडा आणि स्व हा फोटो काढतो. स्वराज, भाजी कशी झाली?
छान.
ओ मा, छान झाली. जेवा.
हे फोटो खाय.
तर जेवण वगैरे झाल्यावर माझी तब्येत बरी नसल्यामुळे मनीषाने जाण्याचं कॅन्सल केलं आणि मला बोलले की तुम्ही आज पहिले हॉस्पिटलमध्ये जा आणि राहिलेल्या तुमच्या सलाईन वगैरे पूर्ण करून घ्या. आणि अक्षरशः तीन साडेतीन झाले होते आणि तिला जर बसून द्यायचं म्हटलं तर घरी जायला रात्र होणार होती. आणि मनीषाच्या आईचा कॉल आला तर मनीषा आईच्या आईने सुद्धा मनीषाला हे सांगितलं की ताईला आज सलाईन वगैरे जा आणि घे देऊन दे आणि ताईला जर बरं वाटलं तरच तू घरी ये, नाही तर दोन तीन दिवस तिथंच थांब. तर त्याच्या त्याच्यामुळे मग इथं मी राहिलेले क्लिनिंगचे कामं आटपून घेतली, भांडी वगैरे घासून घेतली. कारण आपल्या घरातलं किचनचं काम हे जे आहे ना ते आपल्यालाच माहिती असतं, ते दुसऱ्यांना कळत पण नाही आणि काहीच नाही. तर इथं मी आता भांडे वगैरे घासत होती आणि डॉक्टरनी सांगितलेलं आहे गणेशजीला की जास्त टेन्शन वगैरे घेऊ देऊ नका, लवकरात लवकर झोपा, स्वतःच्या तब्येतीकडे काळजी घ्या. आणि नंतर संध्याकाळ झाली आणि आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि गणेशजी नांदा लावत होते, हॉस्पिटलला चल, हॉस्पिटलला चल. तर स्वराज इथं झोपून होता आणि स्वराज झोपल्यानंतर आम्ही गेलो हॉस्पिटलमध्ये.
देखो पेशंट, देखो हमारा पेशंट का आया. बरं वाटतंय आता? हां, बरं वाटलं. काळजी घ्या. आपल्याला काम आपलं आपला बाबू हेल्दी झाला पाहिजे. आपला बाबू हो ना, तर मग तेच सांगतो ना, बाबू हेल्दी झाला पाहिजे आपला.
तुमच्या बाबूच्या तर माझी तब्येत खराब झाली.
होतच असते ते, करावं लागतं.
नाटक आहे
नाटकं असते ते. हे काय दवाखान्यात राहिलेलं होतं.
काही सांगता येत नाही बा, लोक म्हणतील नाटक आहे. घरच्या गॅस ओट्यावर झोपेला आहेत.
आपला घरचा गॅस थोडा कधी काय आहे, कधी हिरवा कधी पिवळा.
हे बघा. तर डॉक्टरनी एका पाठोपाठ दोन सलाईन वगैरे लावल्या आणि गणेशजी मला इथं हसवण्याचा प्रयत्न करत होते की बाबा सलाईन लवकर घ्यायची आहे आणि भरपूर जोक वगैरे सांगा सांगत होते. तर कसे आहे, माणूस जेवढा औषध गोळा सलाईनने बरो बरोबर म्हणजे ठीक होत नाही लवकर, तेवढा जेवढा आपल्या प्रेमाची व्यक्ती आपली काळजी घेतात ना त्या काळजीपोटीपायी ते लवकर लव लवकर ठीक होतात. तर इथं सलाईन चालू असतानाच डॉक्टरनी गणेशजीला समजावून सांगितलं, शक्यतोवर यांना टेन्शनपासून जे काही ह्या डिप्रेशन घेतात किंवा ज्या गोष्टीचं टेन्शन घेतात ना त्या गोष्टीपासून दूर ठेवा. तर गणेशजी मला विचारत होते की बाबा तुला असं काय टेन्शन आहे ज्याचा तू इतका विचार करतो.
चला, झाली सर, चला. हो, आता घरी गेला. इथं झोपता काय?
गोळे विचारायला राहिले असं.
हो विचार.
तर इथं नंतर आम्ही घरी आलो तर मला फक्त माझ्या दोन्ही मुलांचं टेन्शन आहे आणि त्यांचा विचार येतो जास्तीत जास्त की कारण नसताना जे काही माझ्या मुलांवर फॅमिलीवर आरोप लावण्यात आले, राहू राहू का होईना, परंतु मला ते विचार सतत म्हणजे डोक्यात येतात माझ्या की असं काय असेल की लोकं लहान मुलांनासुद्धा सोडत नाही, लहान कमान मुलांनासुद्धा कमेंट पास करतात. आणि अशातच स्वरा पण रडायला लागली.
घ्या गोळ्या घ्या.
दीदी लढून आली मग आपली.
बोट गिष्टाचा.
काय झालं?
तुम्ही काय म्हटलं तिले?
तिला सांगितलं टेन्शन देत नव्हतं मम्मीले.
म्हणून लढून आली काय?
अजून काही कारण आहे?
ते पाणी सांडून.
स्वराज, दीदीला म्हण रडू नको म्हणा.
जिला मला लढू नको.
तिले म्हण रडू नको म्हणा.
मी आहे ना म्हणा, असं म्हण. दीदी मी आहे ना असं म्हण.
दीदी रडू नाही म्हणा.
रडू नाही, मी आहे ना. I am all right.
लढून काऊन लढून आली तू?
नाही.
आ काय झालं लढायले?
हे झाली मावशी झाली.
लढून काऊन आली म्हणे? आ
तिले म्हणा रडू नाही.
सांगतील लढू नको म्हणा. उठ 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 बरं बा तिले लढू नको म्हणा दीदी, प्लीज लढू नको म्हणा. मम्मीला बरं नाही ना म्हणा.
दीदी
काय झालं?
काय
काय झालं मग? कोण लढ
तुला टेन्शन आहे ना?
आ घ्या कॅप्चर आहे.
तुला टेन्शन आहे ना?
तुया नाही आहे मला टेन्शन. कोणा सांगितलं तुझे टेन्शन आहे?
तुला माझ्या टेन्शन आहे ना? खरं खरं सांग तू.
नाही बा, मला नाही तुझे टेन्शन. कोणत्याच पोरीचं टेन्शन आपल्या आईले नसते, माहित आहे का?
फक्त तू अभ्यास चांगली कर, बाकी काहीच नाही बाई, काहीच टेन्शन नाही.
मी करत असतो ना पप्पा. मग तू नेहमी अशी कोण म्हणतो?
तर गणेशजींना गणेशजींनी तिला समजावून सांगितलं की तुझी आई तुझा विचार जास्त करते, त्याच्यामुळे तू व्यवस्थित राहा आणि चांगल्यापैकी अभ्यास कर. आणि जास्तीत जास्त मला जर कोणत्या गोष्टीचं विचार येत असेल तर मला ना स्वराचाच सर्वात जास्त विचार करते आणि त्या गोष्टीमुळे स्वरासुद्धा भरपूर रडली होती. तर बाय बाय.